जरांगे हे लक्षात ठेव, तुझ्या बाप जन्मी सुद्धा तुला ओबीसी मध्ये येऊ देणार नाहीत. आणि कोण तुला नाचवायला लागलाय हे आम्हाला माहित आहे. कुणाला गोळ्या घालतो, कुणाला बघून घेतो, कुणाला काही करतो, पण आरक्षण मागतो. अरे त्या ठोपरावर घाला लात आणि हाकला द्या ना. हे काम करा आणि या मराठ्यांना चारी मुंड्या चीत करा.
ओबीसी नेते T.P. Munde यांनी ओबीसी मेळाव्यात बोलताना जरांगे पाटलावर अक्षरश खालच्या पातळीवर टीका केली. T.P. Munde यांनी गोपीचंद पडळकर, छगन भुजबळ यांच्यासमोर जरांगे पाटलांना चांगलं धुतलं. T.P. Munde म्हणाले की जरांग्या लक्षात ठेव, तुझ्या बापजन्मी तरी तुला ओबीसीतून आरक्षण भेटणार नाही. कोणाला गोळ्या घाला म्हणतो, कोणाला बघू म्हणतो आणि वरून आरक्षण मागतो. अरे याच्या ढोपरावर लाथ घाला आणि याला हाकलून द्या, असं म्हणत T.P. Munde यांनी जरांगे पाटलांचा चांगला समाचार घेतला.
तर आपल्या ज्या मनगुटीवर बसलेले हे मराठा समाजाचे नेते आहेत हे कधीच निघणार नाहीयेत. आम्हासारख्यांना सर्वांना बरोबर घेऊन ओबीसीचा पक्ष काढा आणि या मराठ्यांना चारी मुंड्या चीत करा. हे तुम्हाला आम्हाला करावं लागेल. कुठपर्यंत सहन करायचं? भुजबळ साहेब एकटे लढायलेत विधानसभेमध्ये, 30-40 आमदार ओबीसीचे आहेत, पण त्यांनी बलूत विकत घेतलेलं आहे, वेगवेगळ्या पक्षाच्या खाली दबत बसलेले आहेत. एकटे 86 वर्षाचा, 76 वर्षाचा हा योद्धा लढतोय आणि आपण जर त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं जर नाही उभा राहिलो तर तुम्हाला पुढची पिढी माफ करणार नाही, पुढची पिढी माफ करणार नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगतो की बाबानो जरा मजबूतीनं बाहेर या. अरे त्यांना तुमचा आमचा वापर केलाय, आज 70-75 वर्ष झालं, हा तुमचा आमचा वापर करून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत, उपमुख्यमंत्री झालेत, सत्ता ताब्यात घेतली, घरदार भरले आणि ओबीसी SCBC अल्पसंख्याक हा ओबीसी उपाशी राहिलेला आहे. आणि तरी आमच्यामध्येच यायचं. जरांगे आहे लक्षात ठेव, तुझ्या बाप जन्मी सुद्धा तुला ओबीसी मध्ये येऊ देणार नाहीयेत, हे समजून घे. भले आम्हाला माहित आहे, आम्हाला माहित आहे महाराष्ट्राची सत्ता तिथं कोण आहे आणि कोण तुला नाचवायला लागलाय हे आम्हाला माहित आहे. आणि याचा हिशोब तुम्हाला ओबीसी बांधवानो, याचा हिशोब तुम्हाला 2024च्या निवडणुकीत करावा लागेल, तरच तुम्ही आम्ही ओबीसी, SC BC OBC जिवंत राहू. आता हे पहा, आताच शब्बीर अन्सारी साहेबांनी सांगितलं, कुणाला गोळ्या घालतो, कुणाला बघून घेतो, कुणाला काही करतो. मग आम्ही काही लपून बसलाव का बिळामध्ये? रस्त्याने, अरे रस्त्याने फिरतो बाबानो, मारलं तरी ओबीसी साठी आणि जिवंत राहिला तरी ओबीसी साठी. त्याच्यामुळे काही पर्वा नाही, काही पर्वा नाही. पण तुम्हाला मात्र ओबीसी मध्ये येऊ देणार नाहीयेत. झुंडशाही, गुंडशाही, दबाव तंत्र या सगळ्या पद्धतीनं तुमचं सध्या हे चालू आहे. पण एकटे भुजबळ साहेब नाहीत, तर या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले एकापेक्षा एक वाघ साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभे आहेत, खंबीरपणानं उभे आहेत. अरे जिसको कोई नहीं, जिसको कोई नहीं उसको ओबीसी है यारो, ओबीसी आहे. तुमच्या सर्वांच्या पाठीशी ओबीसी आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की रोशनी चांद से होती है, सितारों से नहीं. मैत्री ईमानदार भुजबळ साहब के साथ और व्यासपीठावर बसलेले नेते के साथ होती है, तुम्हारे जैसो मराठे के गद्दारों के साथ नहीं है. हे लक्षात घ्या. आणि म्हणून आम्ही लढायला लागलो. तुम्हाला इतक्या दिवस दिले, तुम्ही काय द्यायला आमच्या ओबीसीला, काय द्यायला एससीला, काय द्यायला 12 बलुतेदारांना? बोलाचाच भात, बोलाचीच कडी. काय काय तुम्ही आता मराठा समाजाला काय काय देऊ लागला ही ओबीसी उघड्या डोळ्यानं बघते, परंतु नाविलाज आहे, काही चालत नाहीये. भुजबळ साहेब एकटे आहेत तिथं, काय करणार आहेत? काही करू शकत नाहीत, एकटे आहेत. ते निर्णय घ्यायला लागलेत, काही निर्णयाला एकटा माणूस विरोध करतोय आणि बाहेरून प्रकाशांना शेंडगे सारखा माणूस पाठीशी खंबीरपणानं उभा राहून आम्ही लढतो आहोत. अरे जन्म येतो एकदाच येतो, एकदाच जातो, त्यामुळं बाकीच्याची काही असं नाहीये. आणि म्हणून मला माहित आहे, आता चिठ्ठी घेऊन माझ्याकडे आले, त्याच्या अगोदर मी संपवितोय. मला माहित आहे. माझी एवढीच विनंती आहे बाबानो, या जरांग्याच्या सभेचं गेल्या बीडला जी सभा झाली, ज्या नावानं हा आरक्षण मागतोय, छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे आरक्षण दाते आहेत. यांचा फोटो जसं इथं व्यासपीठावर लावला होता, जरांगे स्वतः व्यासपीठावर गेला, सर्व जनतेने महाराष्ट्राच्या बघितलाय, ते बॅनर काढायला लावलं आणि स्वतः फक्त शिवाजी महाराजाचा फोटो आणि त्याचा स्वतःचा फोटो ठेवला. लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. याचा मी जाहीर निषेध करतो. ज्या बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली, ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी या देशाला समता दिली, त्या छत्रपती शाहू महाराजांनी सगळ्या गोरगरीब माणसाला आरक्षण देण्याचं काम केलं. आणि ह्या जरांगे काय करतोय, त्यांचे फोटो फेकून देतो आणि पुन्हा आरक्षण मागतो. अरे त्या ढोपरावर घाला लात आणि हाकला त्याला. हे काम करा, एवढ्याच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय ओबीसी. अरे आवाज पंढरपुराच्या बाहेर गेला पाहिजे. जय ओबीसी. एकच पर्व, एकच पर्व, जय ओबीसी.
आता यावर जरांगे पाटील काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.